इंदिरा आयव्हीएफ फर्टिलिटी अँड आयव्हीएफ सेंटरचा नाशिक रोड येथे शानदार शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. नाशिक रोड स्टार प्लस मॉल पहिला मजला येथे इंदिरा आयव्हीएफ फर्टिलिटी अँड आयव्हीएफ सेंटरचं उद्घाटन करण्यात आलं. अनेक वर्षांपासून लग्न झालेल्या जोडप्यांना बाळ न होण्याच्या समस्या निवारणासाठी म्हणजेच वंध्यत्व निवारणासाठी कार्य करत आहे आणि त्यांच्या या विश्वासाबद्दल नाशिकमधील अत्याधुनिक सेंटर डॉक्टर प्रियंका विशाल कासलीवाल, Chief I V F Specialist and Senior Executive Director, Center Head, Indira I V F Nashik आणि doctor Poonam Atul Patil, Executive Director and I V F Specialist, Head, Center, Nashik Road यांच्या स्टार प्लस मॉल पहिला मजला, नाशिक महानगरपालिकेच्या दुर्गा गार्डनसमोर, बिटको पॉईंट, नाशिक रोड येथे सुरू झाले. या उद्घाटन प्रसंगी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फीत कापून आणि दीप प्रज्वलन करून इंदिरा I V F fertility and I V F, बिटको point, Nashik road सेंटरचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सेंटरच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक रोड नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयाचे सिव्हिल सर्जन डॉक्टर चारुदत्त शिंदे यांच्यासह I M A Maharashtra काउन्सिलचे व्हाईस प्रेसिडेंट डॉक्टर मंगेश थेटे व एन ओ जी एसचे प्रेसिडेंट डॉक्टर नेहा लाड, नाशिक रोड I am एचे president doctor Kanchan Lokwani, Nashik road बिटको हॉस्पिटलचे स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रशांत थेटे, नाशिकमधील ज्येष्ठ बालरोगतज्ञ डॉक्टर अनिल कासलीवाल, हस्तिरोगतज्ञ तसेच कासलीवाल हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर विशाल कासलीवाल, डॉक्टर अतुल पाटील, डॉक्टर राजेश धाडीवाल, हृदयरोगतज्ञ डॉक्टर अतुल पाटील यांच्यासह नाशिक शहरातील प्रतिष्ठित डॉक्टर आणि डॉक्टर कासलीवाल आणि डॉक्टर पाटील यांचे मित्रपरिवार इंदिरा I V F fertility and I V F centre, Nashik road, बिटको point सेंटरला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सुगम भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली होती. वृत्तसंकलन अधिकार न्यूज नाशिक, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
मला सवय आहे सर बिटको हॉस्पिटलमुळे. सो इंदिरा गांधी I V F centre जे मला जेव्हा डॉक्टर पूनमने मला फर्स्ट अप्रोच केलं, तो मला खूप आनंद झाला, because माझ्याकडे इतके पेशंट्स येतात रिलेटेड टू दिस. नाशिक रोडमध्ये ही सुविधा मॅडम होत्या तोपर्यंत people were very happy, but madam transferred herself to Nashik for a bigger setup. So I'm very happy that both of you have decided to start this center in Nasik Road and the rural areas in the periphery. You have lot of cases. थोडंसं मला एक रिक्वेस्ट आहे की नाशिक रोडमध्ये you are starting your venture, so in the beginning itself I would like to just request you की look at this from social point of view also.
Because there are many people uh, who are from the low socio-economic status who are facing these problems. Unfortunately, they are more in number in Nasik Road. So whatever help regarding that, as Deputy M O H of Bytco Hospital and uh, President of I M A Nasik Road, I'm always there with you all. But then still I expect a little bit of cooperation for these people from you all. So congratulations on this wonderful venture, and I'm happy that I have two female doctors who have joined Nasik Road I M A. Thank you.
I V F हे अत्याधुनिक test tube baby centre doctor Poonam Patil आणि डॉक्टर प्रियंका कासलीवाल यांनी सुरू करून नाशिक रोडच्या वैद्यकीय क्षेत्रात एक महत्त्वाचे पाऊल टाकले. सदरहू सेंटरचे उद्घाटन civil surgeon doctor Charudatta Shinde, doctor Prashant Sete, doctor Kanchan Lokwani आणि डॉक्टर नेहा लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत आज पार पडले आहे आणि आम्हाला सर्वांना त्यांना खूप मोठ्या शुभेच्छा द्यायच्या आहे की त्यांच्या हातून हे I V एफचं पवित्र कार्य घडो आणि नाशिक रोडच्या वैद्यकीय क्षेत्रात एक नवीन आरोग्य नांदी उभी राहो अशी आम्ही.
डॉक्टर प्रियांका कासलीवाल आणि डॉक्टर पूनम पाटील यांनी नाशिक रोडमध्ये इंदिरा I V F ह्या एका राष्ट्रीय स्तरावरील I V F चेनचं एक आउटलेट इथं सुरू केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की नाशिक रोडकरांच्या आरोग्यसेवेमध्ये हे खूप महत्त्वाचं योगदान आहे. वंध्यत्व हा जो प्रॉब्लेम आहे, आज आपण बघतो आहोत की जगभरामध्ये प्रचंड वेगाने वाढत आहे. हे जे कपल आहेत, वंध्यत्व बाधित कपल आहेत, हे अनेक मानसिक, शारीरिक, आर्थिक आणि सामाजिक समस्यांना तोंड देत असतात. आणि हे दुखणं जे असतं हे बऱ्याच वेळा ते कोणाला सांगू पण शकत नाही, कारण की दिसताना तर बाहेर सगळं नॉर्मलच दिसत असतं, पण मानसिकरित्या ते जे खचलेले असतात हे फक्त ते कपलच जाणू जाणू शकतं. आणि मला असं वाटतं की हा जो प्रचंड वाढलेला प्रॉब्लेम आहे, ह्या प्रॉब्लेमला, ह्या समस्यांना त्यांना आधार देण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण I V F centres आज निर्माण झालेली आहेत. आणि ह्या I V F सेंटरमधलं इंदिरा हे एक अग्रणीय स सेंटर आहे. आणि नाशिक रोडसारख्या ठिकाणी ज्या ह्या याची खूप अत्यंत गरज असताना हे सेंटर इथे सुरू झालेलं आहे. मला असं वाटतं नाशिककरांच्या नाशिक रोडकरांसाठी हे खूप एक भाग्य आहे. आणि त्यात डॉक्टर प्रियांका मॅडम आणि डॉक्टर पूनम मॅडम ह्या याच्यातल्या तज्ज्ञ आहेत, त्या नक्कीच यांना खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतील आणि ह्या सेंटरला खूप चांगले यश मिळेल अशी मी त्यांना शुभेच्छा देते.
नमस्कार, मी doctor Poonam Patil, centre head, Indira I V F, Nashik road branch. आज आमच्या नाशिक रोड इंदिरा I V F सेंटरचे उद्घाटन झाले आहे. ह्या उद्घाटनासोबत आम्ही नाशिक, नाशिक रोड आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये इन्फर्टिलिटीची अतिशय उच्च दर्जाची सर्व्हिसेस देण्यास सज्ज आहोत. इंदिरा I V एफचे बेसिक हे बेसिक उद्देश हे उच्च गुणवत्तेचे, जागरूकता करणारे आणि अनेक कुटुंबांमध्ये समाधान करणारे मार्गदर्शन करणारे सेंटर आहे. ना इंदिरा I V एफचे जे भारतामध्ये एकशे पन्नास सेंटर आहे, त्यांच्या बरोबरीने आता नाशिक रोड सेंटरही उत्तम गुंद उत्तम दर्जाचे इन्फर्टिलिटी प्रॅक्टिसेस करून अनेक कुटुंबांना आशा आणि समाधान देण्याचे आमचे उद्देश आहे. त्यात आपला सहभाग असावा हीच अपेक्षा. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Priyanka Kasliwal, chief I V F specialist, गेल्या दहा वर्षापासून इंदिरा I V F Nashik येथे कार्यरत आहे आणि आपली सेवा ही निसंतान जोडप्यांना देत आहे. इंदिरा I V F ही आज भारतातील सर्वात मोठी फर्टिलिटी चेन आहे आणि आज जवळपास पूर्ण भारतभरात एकशे साठपेक्षा जास्त सेंटर्स इंदिरा I V एफचे कार्यरत आहेत. आज आपण नाशिक रोड येथे महाराष्ट्रातलं थर्टीएथ सेंटर आज सुरू करत आहोत. निसंतानता ही आजकाल खूप वाढलेली आहे. पहिले असे होते की वीसमधील एखाद्या जोडप्याला निसंतानता व्हायची, आता जवळपास पाच ते सहामधील एका जोडप्याला निसंतानता असते. पाच ते सहामधील एका जोडप्याला निसंतानता असते. मग या सगळ्या जोडप्यांना व्य योग्य ती काउन्सिलिंग मिळायला पाहिजे, त्यांच्या योग्य त्या तपासण्या होऊन त्यांना काय उपचार त्यांच्यासाठी सोयीस्कर आहेत हे सगळे त्यांना समजायला पाहिजेत. याच अनुषंगाने इंदिरा I V F ही गेल्या तेरा वर्षापासून ही सेवा देत आहे. इंदिरा I V एफची आपली टेक्नॉलॉजी जी आहे ती सर्वात ॲडव्हान्स्ड आहे, जसे की क्लोज्ड वर्किंग चेंबर, इक्सी, त्याच्यानंतर laser assisted hatching, blastocyst culture, I U I, I V F या सर्व सेवा आपण इंदिरा I V एफमध्ये देत आहोत. गेल्या दहा वर्षापासून इंदिरा I V F Nashik हे गंगापूर रोड येथे कार्यरत आहे आणि आजपर्यंत लाखोंनी अशाच निसंतान जोडप्यांना इंदिरा I V एफनी आपले पालकत्वाचे स्वप्न पूर्ण करण्यास मदत केलेली आहे. आणि त्या अनुषंगाने जी अशी जोडपी आहेत की जी थोडी बाहेरगावी राहतात, म्हणजे जसं की आता चाळीसगाव, मनमाड, सिन्नर, संगमनेर, नाशिक रोड राहतात, त्यांना त्यांच्याच जवळच्या एरियात आणि रेल्वे स्टेशनपासून एकदम जवळ म्हणून नाशिक रोड येथेही आपण हे सेंटर सुरू केलेले आहे.
मला सवय आहे सर विटको हॉस्पिटलमुळे. So Indira Gandhi I V F centre जे मला जेव्हा डॉक्टर पूनमने मला फर्स्ट अप्रोच केलं तो मला खूप आनंद झाला, because माझ्याकडे इतके पेशंट्स येतात रिलेटेड टू दिस. नाशिक रोडमध्ये ही सुविधा मॅडम होत्या तोपर्यंत people were very happy, but madam transferred herself to Nashik for a bigger setup. So I am very happy that both of you have decided to start this center in Nasik Road and the rural areas in the periphery. You have lot of cases.
थोडंसं मला एक रिक्वेस्ट आहे की नाशिक रोडमध्ये you are starting your venture, so in the beginning itself I would like to just request you की look at this from social point of view also, because there are many people uh, who are from the low socio-economic status who are facing these problems. Unfortunately, they are more in number in Nasik Road. So whatever help regarding that, as Deputy M O H of Bytco Hospital and uh, President of I M A Nasik Road, I'm always there with you all. But then still I expect a little bit of cooperation for these people from you all. So congratulations on this wonderful venture, and I'm happy that I have two female doctors who have joined Nasik Road I M A. Thank you.
Doctor Priyanka Kasliwal आणि डॉक्टर पूनम पाटील. नंतर आज खरं पाहिलं तर या सेंटरचं भाग्य आहे की याच्या उद्घाटनाला आज एका चढ एक असे दोन मदन पुरुष इथं उपस्थित आहेत. ते म्हणजे डॉक्टर प्रशांत शेटे आणि आमचे लाडके civil surgeon doctor Charudatta Shinde sir. Nashik road परिसरात किंवा किंबहुना पूर्ण नाशिकमध्ये ज्यांनी I V एफची बीजरोपण केलं त्या ज्येष्ठ गायनेकॉलॉजिस्ट आणि एन ओ जी एसच्या प्रेसिडेंट डॉक्टर नेहा लाड मॅडम आणि ज्यांच्यामुळे सोन्याचा भाव प्रचंड वाढतोय अशा कांचन लोकवाणी madam, Nashik I M A Nashik रोडच्या प्रेसिडेंट, आमचे साले डॉक्टर अतुल पाटील, डॉक्टर कासलीवाल सर आणि उपस्थित सर्व श्रोतेवर्ग आणि उद्घाटनाला उपस्थित असलेले नातेवाईक. खरं तर आपण जसं म्हणतो की I V F म्हणजे एक नवीन बीजारोपण आणि एक नवीन जन्माची सुरुवात. आपल्या सर्वांना कल्पना आहेच की या बहुसंख्य देशात देखील अनेक असे आईवडील असतात की जे एक संततीसाठी अगदी तरसून गेलेले असतात आणि संतती प्राप्त होणं म्हणजे या जन्माचं आई सुख लागणं ही एक स्त्री जन्माची सफलता आपण आपल्या पिढीमध्ये किंवा आपल्या संस्कृतीत नेहमी जपली गेलेली आहे. आई पण प्राप्त होणं हे स्त्रीच्या जन्मामधलं किंवा आयुष्यातलं एक महत्त्वाचं पाऊल म्हणून नेहमी गणलेलं गेलेलं. आणि अशा ज्या अपत्य सुखा वाचून ज्या वंचित राहिलेल्या माता आहेत, पिता आहेत, मला वाटतं हे इंदिरा I V F निश्चितपणे त्यांना ह्या मातृत्व सुखाचा आनंद प्राप्त करून देण्यात अग्रगण्य ठरेल यात शंका नाही. आमच्या सर्व शासकीय विभागांतर्फे, I M A Maharashtra राज्यातर्फे आणि I M A नाशिकतर्फे मी या द्वयींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि इंदिरा I V एफनी अनेक अनेक लोकांना हे मातृत्व सुख आणि संतती सुख प्राप्त करून द्यावे, जेणेकरून या वंचित मातांना एक त्यांच्या जीवनातला आनंद सापडेल आणि अनेक मार्गाने त्यांची एक प्रकार. डॉक्टर प्रियंका कासलीवाल आणि डॉक्टर पूनम पाटील. नंतर आज खरं पाहिलं तर या सेंटरचं भाग्य आहे की याच्या उद्घाटनाला आज एका चढ एक असे दोन मदन पुरुष इथं उपस्थित आहेत. ते म्हणजे डॉक्टर प्रशांत शेटे आणि आमचे लाडके civil surgeon doctor Charudatta Shinde sir.
नाशिक रोड परिसरात किंवा किंबहुना पूर्ण नाशिकमध्ये ज्यांनी I V एफची बीजरोपण केलं त्या ज्येष्ठ गायनॅकॉलॉजिस्ट आणि एन ओ जी एसच्या प्रेसिडेंट डॉक्टर नेहा लाड मॅडम आणि ज्यांच्यामुळे सोन्याचा भाव प्रचंड वाढतोय अशा कांचन लोकवानी madam, Nashik I M A Nashik रोडच्या प्रेसिडेंट, आमचे साले डॉक्टर अतुल पाटील, डॉक्टर कासलीवाल सर आणि उपस्थित सर्व श्रोतेवर्ग आणि उद्घाटनाला उपस्थित असलेले नातेवाईक. खरं तर आपण जसं म्हणतो की I V F म्हणजे एक नवीन बीजारोपण आणि एक नवीन जन्माची सुरुवात. आपल्या सर्वांना कल्पना आहेच की या बहुसंख्य देशात देखील अनेक असे आईवडील असतात की जे एक संततीसाठी अगदी तरसून गेलेले असतात आणि संतती प्राप्त होणं म्हणजे या जन्माचं आई सुख लागणं ही एक स्त्री जन्माची सफलता आपण आपल्या पिढीमध्ये किंवा आपल्या संस्कृतीत नेहमी जपली गेलेली आहे. आई पण प्राप्त होणं हे स्त्रीच्या जन्मामधलं किंवा आयुष्यातलं एक महत्त्वाचं पाऊल म्हणून नेहमी गणलेलं गेलं. आणि अशा ज्या अपत्य सुखा वाचून ज्या वंचित राहिलेल्या माता आहेत, पिता आहेत, मला वाटतं हे इंदिरा I V F निश्चितपणे त्यांना ह्या मातृत्व सुखाचा आनंद प्राप्त करून देण्यात अग्रगण्य ठरेल यात शंका नाही. आमच्या सर्व शासकीय विभागांतर्फे, I M A Maharashtra राज्यातर्फे आणि I M A नाशिकतर्फे मी या द्वयींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि इंदिरा I V एफनी अनेक अनेक लोकांना हे मातृत्व सुख आणि संतती सुख प्राप्त करून द्यावे, जेणेकरून या वंचित मातांना एक त्यांच्या जीवनातला आनंद सापडेल आणि अनेक मार्गाने त्यांची एक प्रकारे सेवा पण होईल, अशी देवाकडे ईश्वराकडे प्रार्थना उपस्थित करतो आणि परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. I V F हे अत्याधुनिक test tube baby centre doctor Poonam Patil आणि डॉक्टर प्रियंका कासलीवाल यांनी सुरू करून नाशिक रोडच्या वैद्यकीय क्षेत्रात एक महत्त्वाचे पाऊल टाकले. सदरहू सेंटरचे उद्घाटन civil surgeon doctor Charudatta Shinde, doctor Prashant Sete, doctor Kanchan Lokwani आणि डॉक्टर नेहा लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत आज पार पडले आहे आणि आम्हाला सर्वांना त्यांना खूप मोठ्या शुभेच्छा द्यायच्या आहे की त्यांच्या हातून हे I V एफचं पवित्र कार्य घडो आणि नाशिक रोडच्या वैद्यकीय क्षेत्रात एक नवीन आरोग्य नांदी.
मला सवय आहे सर विटको हॉस्पिटलमुळे. So Indira Gandhi I V F centre जे मला जेव्हा डॉक्टर पूनमने मला फर्स्ट अप्रोच केलं तो मला खूप आनंद झाला, because माझ्याकडे इतके पेशंट्स येतात रिलेटेड टू दिस. नाशिक रोडमध्ये ही सुविधा मॅडम होत्या तोपर्यंत people were very happy, but madam transferred herself to Nashik for a bigger setup. So I am very happy that both of you have decided to start this center in Nasik Road and the rural areas in the periphery. You have lot of cases.
थोडंसं मला एक रिक्वेस्ट आहे की नाशिक रोडमध्ये you are starting your venture, so in the beginning itself I would like to just request you की look at this from social point of view also, because there are many people uh, who are from the low socio-economic status who are facing these problems. Unfortunately, they are more in number in Nasik Road. So whatever help regarding that, as Deputy M O H of Bytco Hospital and uh, President of I M A Nasik Road, I'm always there with you all. But then still I expect a little bit of cooperation for these people from you all. So congratulations on this wonderful venture.
Actually Thite sir असल्यामुळे I thought की आता he's a right person, he is a catalyst between government setup आणि तुमचं सेटअप. तर मी म्हटलं त्यांच्यावर जबाबदारी देऊ. यांचं थोडं बोलणं झाल्यावर पण यांनी जबाबदारी माझ्यावरच दिली. सर्वप्रथम पूर्ण टीमला कॉंग्रॅच्युलेशन्स आणि रिअली अ गुड व्हेंचर. आणि I V F म्हटलं तर it's a noble job. Actually, health is a noble job, पण additionally this is a very the happiness you can give to your patient, it's incomparable to all other diseases which we treat. So best of best of luck सगळ्यांना. हे करू. I V F मी फार जवळून बघितलेलं आहे. My wife is also I V F consultant. त्याच्या संदर्भात मॅडमांचंही खूप मार्गदर्शन मिळालं आहे आणि रिअली हॅपी की मॅम इथं आहेत, म्हणजे definitely will also excel in that. आणि जसं मी दोघं हजबंड्सला म्हटलं की you will have to manage some stress. I had gone through that phase. <laughs> Best of luck best of luck to you also. आणि हो, <laughs> ॲडिशनल होणार.
विशाल सरांना सवय आमच्याकडे व्हावी लागेल आता.
Just it's a informal function म्हणून मी काय असं एकदम प्रॉपर त्या मोडमध्ये नाही बोलत, पण best of luck to all.
Doctor Priyanka Kasliwal आणि डॉक्टर पूनम पाटील. नंतर आज खरं पाहिलं तर या सेंटरचं भाग्य आहे की याच्या उद्घाटनाला आज एका चढ एक असे दोन मदन पुरुष इथं उपस्थित आहेत. ते म्हणजे डॉक्टर प्रशांत शेटे आणि आमचे लाडके civil surgeon doctor Charudatta Shinde sir. Nashik road परिसरात किंवा किंबहुना पूर्ण नाशिकमध्ये ज्यांनी I V एफची बीजरोपण केलं त्या ज्येष्ठ गायनॅकॉलॉजिस्ट आणि एन ओ जी एसच्या प्रेसिडेंट डॉक्टर नेहा लाड मॅडम आणि ज्यांच्यामुळे सोन्याचा भाव प्रचंड वाढतोय अशा Kanchan Lokwani madam, Nashik I M A Nashik रोडच्या प्रेसिडेंट, आमचे साले डॉक्टर अतुल पाटील, डॉक्टर कासलीवाल सर आणि उपस्थित सर्व श्रोतेवर्ग आणि उद्घाटनाला उपस्थित असलेले नातेवाईक. खरं तर आपण जसं म्हणतो की I V F म्हणजे एक नवीन बीजारोपण आणि एक नवीन जन्माची सुरुवात. आपल्या सर्वांना कल्पना आहेच की या बहुसंख्य देशात देखील अनेक असे आईवडील असतात की जे एक संततीसाठी अगदी तरसून गेलेले असतात आणि संतती प्राप्त होणं म्हणजे या जन्माचं आई सुख लागणं ही एक स्त्री जन्माची सफलता आपण आपल्या पिढीमध्ये किंवा आपल्या संस्कृतीत नेहमी जपली गेलेली आहे. आई पण प्राप्त होणं हे स्त्रीच्या जन्मामधलं किंवा आयुष्यातलं एक महत्त्वाचं पाऊल म्हणून नेहमी गणलेलं गेलेलं आहे. आणि अशा ज्या अपत्य सुखा वाचून ज्या वंचित राहिलेल्या माता आहेत, पिता आहेत, मला वाटतं हे इंदिरा I V F निश्चितपणे त्यांना ह्या मातृत्व सुखाचा आनंद प्राप्त करून देण्यात अग्रगण्य ठरेल, यात शंका नाही. आमच्या सर्व शासकीय विभागांतर्फे, I M A Maharashtra राज्यातर्फे आणि I M A नाशिकतर्फे मी या द्वयींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि इंदिरा I V एफनी अनेक अनेक लोकांना हे मातृत्व सुख आणि संतती सुख प्राप्त करून द्यावे, जेणेकरून या वंचित मातांना एक त्यांच्या जीवनातला आनंद सापडेल आणि अनेक मार्गाने त्यांची एक प्रकारे सेवा पण होईल, अशी देवाकडे, ईश्वराकडे प्रार्थना उपस्थित करतो आणि परत एक.